अरे भाई
दिसला गोप्रो चमकला.
अरे कसं आहेस?
कसं आहेस?
फायनली भाई भेटला.
हा, बरं वाटलं. चलो.
नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. स्वागत करतो तुमचं आपल्या नव्या व्लॉगमध्ये. मी हितेश, आयुष्य कोकण या आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आज चाललो आहे आपण पुण्याला रोहन दादाला भेटायला. काही काम आहे, प्लस मला खूप दिवसांनी म्हणजे खूप महिने चाललेले की आम्हाला भेटायचं होतं आणि फायनली हा दिवस आलेला आहे. मला रोहातून पुण्याला जायला नाही म्हटलं तरी तीन दोन तास लागतील. आता चार वाजले आहेत, सहा सातपर्यंत या पोचेन मी. विशेष कारण असं आहे की मला थोडं व्लॉगिंग करतं ते एडिटिंग वगैरे शिकायचं आहे, तर बघू. आणि खूप दिवस झालं भावाला भेटलो नाही. हक्काचा भाऊ आहे माझा आणि खूप चांगला सिनियर आहे सिनियर आहे आमची ओळख कॉलेजपासून झालेली होती. भेटल्यानंतर बोलूच, आता खूप लाभ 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 होईल. चला मग मित्रांनो, निघूयात. गणपती बाप्पा मोरया. सो अभी हम निकल गए इधर से, घर से. आता पहिलं पेट्रोल टाकूयात. आज खूप महिन्यानंतर विचार विनिमय करून अचानक ठरलं की आज रोहन दादाकडे जाऊयात. म्हणजे आठवड्या भरा अगोदरच चाललेला विषय, पण तळ्यात मळ्यात होतं, पण आता फिक्स आहे, निघालो आहे. आज भेटणार, उद्या एक थोडं आम्ही काम करू, फिरू पण थोडं, आणि परवा परत रिटर्न रोहाला येईल. मुंबई गोवा हायवेला लागलो आहे मी आणि आत्ता इथून एक लेफ्ट टर्न आहे. माझ्यासाठी पण नवीन रस्ता आहे तो. ताम्हिणी घाटातून आपण जाणार आहोत. हाच लेफ्ट टर्न आहे आणि हा रोड जातो पुण्याला. तर चलो, रेल्वे फाटक आहे यार इथं. हा रोड जातो पुण्याला. खरंच खूप भारी वाटतं आहे ॲक्च्युली असा सोलो राईड करायला.
कधी असा विचार नाही केलेला होता की मी असं खरंच करीन म्हणून. हां, म्हणजे विचार थॉट होता डोक्यामध्ये की बाईक राईड करीन आणि असं करेन तसं करेन, पण हे खरंच प्रत्यक्षात उतरलं हे बिलीव्ह नाही होत आहे. आणि खरं thanks to N G O यार, मी एन जी ओमध्ये काम करायला लागल्यापासून मला अशा अपॉर्च्युनिटी मिळायला लागल्या. आणि thanks to माय भैयाच आकाशदादा आणि अक्षयदादा, त्यांच्यामुळे अपॉर्च्युनिटी मिळाली. त्यांचा फोर्स केला आणि त्यांनी फोर्स केल्यामुळे मी हे करू शकलो आहे. आणि खरंच यार, म्हणजे मी पण ड्राईव्ह करतो आहे, मी जे सीन बघतो आहे, जे दृश्य बघतो आहे, माझ्यामार्फत तुम्हीही बघावी माझी इच्छा होती, म्हणजे लोकांनीही बघावं. आत्तापर्यंत मी कोकणामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे. तुम्हीही मला सजेस्ट करा, कमेंट करा की दादा ह्या ठिकाणी जा किंवा इथे ह्या ठिकाणी जा आणि हे एक्सप्लोअर कर म्हणून. सो मी जाण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट, ॲग्रिकल्चरमध्ये मी काम करतो, या पाण्याच्या क्षेत्रामध्ये आता सध्या काम करायला लागलो आहे. सो मला जे इन्फॉर्मेटिव्ह मिळेल हे मी तुम्हाला रायडिंग करता करता या त्या प्लेसवर जाता जाता नक्कीच शेअर करेन. या स्टोरी जी असेल ती नक्कीच शेअर करेन. पंच्याहत्तर किलोमीटर दाखवत आहे आपल्याला जिथे पोचायचं आहे ते. आणि हे जे ट्रक जिथे चाललं आहे तो महाडला रोड जातो. इथून एक जायला रोड आहे आणि मागून एक जायला रोड होता. इथून हा पुण्याला जातो. पंच्याहत्तर किलोमीटर आहे आणि सहा सोळापर्यंत पोहोचू असं दाखवत आहे. म्हणजे अजून एक दीड पावणे दीड नाही अरे दीड पावणे दीड हां तेच तास त्या ह्याच्यामध्ये आपण पोहोचू. चला. ताम्हिणी घाटामधला रस्ता आणि ताम्हिणी घाटामधला हा व्ह्यू काय भारी व्ह्यू आहे यार. आणि स्पेशली रस्ते एक नंबर रस्ते आहेत यार ऑफ रोडिंगसाठी. बादशाह बादशाह एकदम, मला खूप आवडले भाई, एक नंबर. आणि हा व्ह्यू पण एकदम बादशाह आहे, जास्त दाखवू नाही शकत. सो आपण जाऊयात पुढे, लवकर निघूयात, अंधार होत आला आहे. सी एम सी झालं की अरे भाई साहब ये क्या कर दिया है, कचरा है भाई.
मुळशी तालुका प्रॉपर तालुक्यात आलो आहे. आता जवळजवळ पंधरा किलोमीटर बाकी अजून पोचू आपण. मस्त वाटतं एकदम, वातावरण एक नंबर आहे इथलं. अरे भाई,
दिसला गोप्रो चमकला. हाय गो, कसं आहेस?
अरे कसं आहे, फायनली भाई भेटला.
हा, बरं वाटलं. चलो इधर से अंदर
इधर से अंदर ही है ना यार. फायनली भाई को थांब, चेहरा दाखव.
लोड आपका.
नाही दिसत नाही, चल नाही नाही आता दाखव.
मी नाही दिसणार, एवढा गोरा नाहीये मी, अंधारात दिसेल एवढा. हॅलो,
फायनली भाई भेटला. चलो वाह,
या पाया पडलं बा.
फायनली फायनली पोचलो.
या बसा.
एक क्रिएटर दुसऱ्या क्रिएटरला भेटताना.
सही है.
आता यूट्यूबसाठी हां आपण प्रोफाईल बनवतोय. आणि काय काय करणार दादा?
अभी हम इसमें से डायरेक्टली बनाएंगे एक प्रोफाइल फ़ोटो यूट्यूब के वास्ते. और ये कुत्ता,
ये कोण आहे?
ये कुत्ता कुत्ता पता नहीं है
अरे जाने दे. आणि खास दादाने आज मराठी सुट्टी मारली आहे आणि आता त्याचं सुट्टीचं सोनं करायचं आहे. बच्ची के दिल में सोनू.
<laughs> कोणाचा युजर I D बच्चू के दिल में.
अशीच हसी मजाक करत करत आजचा दिवस संपला, म्हणजे आजचा व्लॉगही संपला. भेटू पुढच्या दिवशी परत. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही सांगा. मोस्ट ऑफ अस ट्रॅव्हलच होतं आणि ट्रॅव्हलच होतं, सो जास्त काय असं व्लॉगमध्ये इंटरेस्टिंग नाही म्हटलं, पण नक्कीच उद्या काहीतरी इंटरेस्टिंग मिळेल तुम्हाला, कारण का उद्या आम्ही राहुल दादाला भेटणार आहोत. सो चलो कल मिलते हैं, तभी तक गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आयुष्य कोकणला. Love you.